हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज सकाळ सकाळ इकडं मस्त अशी वांग्याची भाजी टाकली शिजायला, भाकरी करायची अजून. आणि इकडं बाळाचं आणि आजीचं काय चाललंय आपण बघूया. कसा धिंगाणा चाललाय, कशात चाललाय ती पण दाव. काय चाललंय होय? आ <laughs> काय चाललंय हाय ग? हम्म, इकडे बघ की, खाऊ नको, खाऊ नको. सारून काढते काय? आ बाहेर होती मी, म्हणलं काल हो का ह्यांचं ऐकायला येणार, आणि बाहेर येऊन बघती तर दोघी जण मकत खेळतात हो का. इकडे मका अशी पांगवून टाकली वाळायला, आता आज भरायची, आजच भरायची काय? होय हो. <laughs> तोंडात गेली तोंड. खेळ, खाऊ नाही माऊ, खेळाय दिली ना तुला, ती घालती तोंडात हात. अंगाला लागली सगळे. आणि दोघींनी अजून आंघोळ्या केल्या नाही तर हो का खेळतात, उठल्यापासून ह्या मकतच खेळते त्या. हम्म, आंघोळ का करायची तू बाळ? हम्म, बाळ हो घे, खाते घेऊन. तर असू द्या, म्हणलं काढा छान असं चुरून बघितलं ह्यांना, आणि मग आली मोबाईल घेऊन व्हिडिओ काढायसाठी. म्हणलं कशा खेळतात इकडं मकत मकत आरामशीर बसून सावलीला, इथं झाडाची थोडीशी सावली आहे त्याच्यात खेळते ते.
इस काढतंय का, इस काढतंय का?
तर बाय सगळ्यांना. आप्पा पण आहेत आता, आप्पा खेळावते ना आता तिला.
माझा हात घ्यायचा आहे सगळा बॅटरी जोडलेला.